मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांवर जोरदार आरोप करताना आपण पाहतो आहोत. मात्र मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे यांच्या बैठकीच्या सत्रामुळे विद्यमान मंत्री आणि आमदारांना पराभवाची आता भीती वाटू लागली. सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या वक्तव्यामुळे बीडमध्ये maratha समाजाच्या वतीनं त्यांचा निषेध करण्यात आला. तसंच बार्शीवरून काल maratha समाजाच्या तीनशे गाड्यांचा ताफा अंतरवाली सराटी इथं दाखल झाला आणि त्यांनी जरांगे यांच्या भूमिकेचं समर्थन करत जरांगे यांची भेट घेतली. यातच मनोज जरांगे पाटील यांनी कृषीमंत्री dhanjay munde यांच्या बीड जिल्ह्यातल्या parali मतदारसंघामध्ये घोंगडी यात्रेचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे dhanjay munde आणि मनोज जरांगे यांची भेट घेणं पसंत केलं आहे. असं पाहिलं तर अंतरवाली सराटी इथल्या जरांगे यांच्या आंदोलनाला dhanjay munde यांनी अनेकदा भेट दिली होती. तसंच obc आंदोलनकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या आंदोलनाला देखील शासनाचे प्रतिनिधी म्हणून तसंच obc नेते म्हणून मुंडेंनी भेट दिली होती, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. त्यामुळे dhanjay munde आणि मनोज जरांगे पाटील या दोन नेत्यांमध्ये मधल्या काळात भेटीगाठी फारशा झाल्याही नाहीत. आता बीड लोकसभा मतदारसंघात भाजप नेत्या pankaja munde मनोज जरांगे यांच्या फॅक्टरमुळे पराभूत झाल्या होत्या. तसंच राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे बजरंग सोनवणे हे खासदार झाले. एकूणच मनोज जरांगे यांचा फॅक्टर बीडमध्ये तसंच मराठवाड्यात आपल्याला जोरदार पाहायला मिळाला होता. भाजप आणि महायुतीचा जोरदार पराभव देखील त्यामुळे झाला होता. आता विधानसभा निवडणुका येऊ घातल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातून प्रत्येक आमदार आणि मंत्री सध्या आपल्या मतदारसंघात भेटीगाठी घेतो आहे. मतदारसंघात एकूणच आढावा घेऊन जरांगे फॅक्टर कुठे चालेल का याची देखील चाचपणी त्यांच्याकडून केली जाते. मात्र मनोज जरांगे आणि dhanjay munde यांच्या कालच्या भेटीमुळे मुंडे हे कृषी मंत्री असल्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपण चर्चा केल्याचं जरांगे माध्यमांशी म्हणाले. तसंच जरांगे यांनी dhanjay munde आणि शंभूराज देसाई या दोन मंत्र्यांचं काही काळ कौतुकही केलं. मुंडे हे निर्णय घेणारे मंत्री आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय ते घेतील अशी अपेक्षा जरांगे यांनी व्यक्त केली. तर कुणबी आरक्षणाच्या दाखल्याच्या संबंधात सहा महिन्याची मुदतवाढ देत मंत्री देसाई यांनी दिली, त्यामुळे जरांगे यांनी देसाई यांचं देखील कौतुक केलं. मात्र dhanjay munde आणि मनोज जरांगे यांच्या भेटीमुळे बीड जिल्ह्यात आणि राज्याच्या राजकारणात मोठ्या चर्चा आता सुरू झाल्या आहेत. जरांगे यांच्यामुळे pankaja munde पराभूत झाल्या, तसंच विधानसभेला dhanjay munde हे देखील पराभूत होतील आणि त्यासाठी जरांगे फॅक्टर कारणीभूत ठरेल अशा काहीशा चर्चा मागच्या काही दिवसांपासून बीडमध्ये सुरू आहेत. मात्र यातच मुंडे यांनी जरांगे यांची भेट घेत मतदारसंघात डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला असल्याचं आता बोललं जात आहे. बहीण pankaja munde या पराभूत झाल्या, मात्र आपला पराभव होऊ नये यासाठी मुंडे यांनी जरांगे यांच्याशी तसं काही बोलणं केलंय का अशा पद्धतीचा संशयही आता त्यातून व्यक्त होतो आहे. मुंडे यांचा मतदारसंघ असणाऱ्या parali मतदारसंघात जरांगे पाटील घोंगडी यात्रेच्या माध्यमातून maratha समाजाच्या प्रश्नाभोवती आंदोलन करणार आहेत आणि या यात्रेत ते नेमकं कुणाला टार्गेट करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महायुती आणि भाजप विरोधात जरांगे यांचा राग आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून आमदार राजेंद्र राऊत हे maratha समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहेत असा नुकताच आरोप जरांगे यांनी केला.
तसंच आपण राजघराण्यांच्या वंशजांना आणि राजगादीला महत्त्व देतो असं देखील जरांगे यांनी पुन्हा स्पष्ट केलं. त्यामुळे घोंगडी यात्रेच्या माध्यमातून जरांगे आता कुणाला टार्गेट करतात हे आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एकूणच dhanjay munde आणि जरांगे यांच्या भेटीवरून राज्याच्या राजकारणातल्या चर्चेला पुन्हा एकदा जोरदार सुरू झाली आहे आणि आपला पराभव टाळावा यासाठीच dhanjay munde यांनी जरांगे पाटलांची भेट घेतली आहे का, अशा देखील चर्चा राजकीय वर्तुळात होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, dhanjay munde यांनी विधानसभेच्या निवडणुकीची खबरदारी म्हणून तसंच बहिणीचा पराभव झाला असला तरी आपला पराभव होऊ नये म्हणून जरांगे यांची भेट घेत त्यांच्याशी काही चर्चा केली असेल का, याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.